हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहे. ते पुढच्या जे साईडची गेट होती तिकडे पण आपण दाखवले होते की पंधरा वीस लोक होते आणि अजून आणि इकडे पण पाहू शकतात की हा गेटवर पण काढायचे प्रयत्न सुरू आहे आणि हा मार्गाने हॉली स्पीड हॉस्पिटल जवळ आहे म्हणून हा इकडे जे लोक आहे आणि स्थानिक लोक आहे, अग्निशमन दलचे लोक आहे, ते लोकांचा जीव वाचवायचे फायर रस्त्यावर सुरू आहे तिथे आणि त्या गेटने पण काढलेला आहे.
अखिलेश अखिलेश समोर आता या दृश्यांमध्ये आपण बघतोय काही कपडे जे आहेत ते आतमध्ये पोहोचवण्याचं काम सुरू आहे. काय नेमकं असावं? अनेक पेशंट जे आहेत ते अडकलेले असू शकतात, त्या नेमके कपडे का आतमध्ये पाठवत आहेत?
जे आत <clears throat> आतमध्ये जे लोक आहे त्यांना श्वास घ्यायला त्रास आहे, म्हणजे ऑक्सिजनचे जे ऑक्सिजनचे बाटले आहे ते आतमध्ये पाठवत आहे, पण आतमध्ये फायर ब्रिगेड जे आहे इलेक्ट्रिसिटी न नसावे म्हणून जे आग लागलेली होती आणि धूर जास्त आहे, धूर जास्त तर श्वास घ्यायला त्रास होत आहे आणि लोक आतमध्ये जे गेले आहे फायर ब्रिगेडचे लोक ते बाहेर घेऊन येत आहे आणि <clears throat> त्यांचं म्हणणं आहे की आणखीनही वीस पंचवीस लोक अजूनही इकडे आतमध्ये असावे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपण पाहू शकतात की जे लोक आहे त्यांना काढायचे प्रयत्न सुरू आहे आणि हा दारानी आता हा गेट जो आहे काढून पोलीस
नक्कीच अखिलेश, मात्र आपण बघतोय आजूबाजूच्या लोकांकडनं रुमाल मागितले जात आहेत, फडकी मागितली जात आहे, त्याच्यावरती पाणी टाकलं जात आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे आतमध्ये मोठ्या संख्येनं अनेक जण अडकलेले आहेत, रुग्ण अडकलेले आहेत आणि धुराचा त्रास त्यांना होऊ नये, धूर तोंडात जाऊ नये आणि घातपात होऊ नये, काही जीव जाऊ नये यासाठी तोंडावरती ओले रुमाल जे ते बांधण्यासाठी आपण बघितलं कशा प्रकारे हे आतमध्ये टाकले जात आहेत. बाहेर येणारी माणसं देखील तोंडावरती रुमाल बांधून आहेत. प्रचंड धूर असेल आतमध्ये आत्ता अखिलेश.
बरोबर, अगदी बरोबर आपण सांगत आहे की आतमध्ये धूर जास्त आहे म्हणून जे रुमाल आहे तोंडीवर बांधलेला आहे किंवा श्वास घ्यायला त्रास होत आहे आणि म्हणून त्यांनी सर्वांनी रुमाल बांधलेला आहे आणि आम्ही पण इकडे आहे.